Siddiqiya international C B S E school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARSHTRAतील प्रसिद्ध N T V news Marathi वृत्तवाहिनीला बावीसाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे nursery, L K G, U K G आणि फर्स्ट क्लास दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी ॲडमिशन सुरू आहेत. आमची वैशिष्ट्ये: well design building, great learning tools, fun exciting learning, large playground, highly qualified experienced teacher, transport facility, value based education, Arabic knowledge, play area, swing, slides, football, volleyball, cricket etcetera. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहाशे सदुसष्ट शहाऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी, nine seven double six seven eight six seven eight eight.
Latur पोलिसांच्या इन्स्पेक्टर दामिनी या चित्रकथा पुस्तिकेचं अनावरण लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. कैलासवासी जनार्दनराव राजमाने आश्रम शाळाजवळ हा सोहळा पार पडला. शालेय विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या मार्फतीनं पालकांमध्ये सुरक्षा संबंधी माहितीची जनजागृती व्हावी या उद्देशानं लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांच्या संकल्पनेतनं लातूर पोलिसांकडनं इन्स्पेक्टर दामिनी या चित्रकथा पुस्तिकेची निर्मिती करण्यात आली. इन्स्पेक्टर दामिनी या पुस्तिकेमध्ये एकूण चौदा चित्रकथांचा संच करण्यात आला आहे. चित्रकथांच्या साहाय्यानं विद्यार्थ्यांना पॉक्सो कायदा, डायल एकशे बारा, एम ई आर एस एकशे बारा ॲप, छेडछाड, बालविवाह, ऑनलाईन फ्रॉड, रॅगिंग, अपघातवेळी मदत, बालमजुरी, वाहतुकी संबंधित संबंधीचे नियम, सायबर क्राईम, सोशल मीडियाचा वापर, अनोळखी व्यक्तींशी चॅटिंग आणि धोका, विविध प्रकारच्या हेल्पलाईन, बालकासंबंधीचे विविध कायदे आदींची माहिती देण्यात आली आहे. इन्स्पेक्टर दामिनी पुस्तिकेतील कथा ह्या चित्ररूपानं कॉमिक बुक असल्यानं विद्यार्थी त्या चित्रकथा आवडीनं पाहतील आणि वाचतीलही आणि त्याद्वारे त्यांच्यामध्ये जागृती घडून येईल या उद्देशानं ही पुस्तिका तयार करण्यात आली आहे. अशा स्वरूपातील विद्यार्थी आणि नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठीची ही चित्रकथा पुस्तिका MAHARSHTRAत प्रथमच लातूर जिल्हा पोलीस प्रशासनाकडनं अनावरण करण्यात आलंय. तसंच इन्स्पेक्टर दामिनी पुस्तिका आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये वितरित करण्याची इच्छा असलेल्या शाळांनी त्यांचे लगतच्या पोलीस स्टेशन किंवा भरोसा सेल, पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर इथं संपर्क करण्याचं आवाहन सोमय्या मुंडे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. यावेळी करिअर मार्गदर्शन, त्यांचे लहानपण, शिक्षण ते I P S होण्यापर्यंतचा प्रवास याबाबत सोमय्या मुंडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. लातूर पोलीस दलाकडनं तयार करण्यात आलेल्या इन्स्पेक्टर दामिनी या चित्रकथा पुस्तिकेचं अनावरण पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. कैलासवासी जनार्दनराव राजमाने प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा याजवळ तालुका चाकूर इथं हा सोहळा पार पडला. इन्स्पेक्टर दामिनी पुस्तका अनावरण कार्यक्रमामध्ये अध्यक्ष बाबुराव जाधव, प्राचार्य निलेश राजमाने, सोनू डागवाले, संतोष बिराजदार, शशिकांत पाटील, इस्माईल शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अनेक वेळेस आपण मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे की अशा टाईपची प्रणाली आहे किंवा अशा टाईपचे प्रकरणं जर का तुम्हाला तुमच्यासोबत घडले तर काय करायला पाहिजे. पण मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी थोडंसं वेगळं आपल्याला माध्यम घ्यावं लागतं आणि चित्रकथांच्या मार्फतीने, कॉमिक्सच्या मार्फतीने आपण चांगल्या प्रकारे मुलांपर्यंत पोहोचू शकतो. वेगवेगळे आप-, पोलिसांचे जे उपक्रम आहेत ते कुठेतरी आपण चांगल्या प्रकारे तो संदेश, अ, मुलांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळं आपण, अ, इन्स्पेक्टर दामिनी हे पुस्तक आपण काढलेलं आहे. याच्यामध्ये भरपूर महिन्यांची एक एक वाक्य, अ, आपण त्याच्यामध्ये, अ, भरपूर विचार करून ते टाकलेले आहेत आणि भरपूर महिन्यांची मेहनत त्याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. तर नक्कीच सर्वांनी वाचायचं आहे ते आणि वाचून आपल्या आईवडिलांना सांगायचं आहे. मुलं जे आहेत ते फार चांगलं माध्यम असू शकतात. जर का आपल्याला समाज घडवायचा तर सर्वात पहिल्यांदा मुलांना आपल्याला त्याप्रमाणे तयार करावं लागतं. त्यामुळे त्यामध्ये अनेक किस्से आहेत. आ, त्यामध्ये किस्सा आहे ज्याच्यामध्ये आईवडील जे आहेत ते हेल्मेट वापरत नाहीत, पण मुलं सांगतात की बाबा हेल्मेट वापरा म्हणून. त्यामुळे तुम्ही आपल्या आईवडिलांपर्यंत जे पण तुम्हाला काही जे पण कॅच केलेलं आहे या पुस्तकातून ते नक्कीच तुम्ही तिथपर्यंत पोचवा आणि आईवडिलांमध्येही कुठेतरी बदल येईल हीच आमची, अ, इथे अपेक्षा आहे. या पूर्ण उपक्रमामध्ये, अ, पूर्ण संस्थेने, अ, जेवढे, अ, इथे आपल्याला स्टेज दिलं आणि, अ, त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्याच्यामुळे स-, खरंच मी त्यांचं आभार पोलीस प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि माझ्या पूर्ण टीमचं, अ, मी इथे अभिनंदन करतो आणि नक्कीच हा उपक्रम अजून शाळांमध्ये आपण, अ, लॉन्च करणार आहोत.
प्रतिनिधी हारून मोमीन, N T V news Marathi, Latur.